मागील 9 वर्षांपासून अतिसंवेदनशील गुन्ह्यातील फरार पाहिजे आरोपी जेरबंद करण्यात गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2ला मोठं यश आलंय. 18 एप्रिल 2017 रोजी फिर्यादी यांनी अंबड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला होता. या गुन्ह्यामध्ये आरोपी समाधान काळे हा मिळून येत नसल्याने त्याच्याविरुद्ध CrPC 299 प्रमाणे न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करण्यात आले होते. गुन्हे शाखा युनिट 2 कडील अधिकारी आणि अंमलदार असे रेकॉर्डवरील फरार पाहिजे आरोपींचा शोध घेत असताना गुन्हे शाखा युनिट 2 कडील पोलीस हवालदार मनोहर शिंदे आणि पोलीस अंमलदार महेश खांडबहाले अशांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की अंबड पोलीस स्टेशन येथील वरील दाखल गुन्ह्यातील आरोपी समाधान काळे हा फरार असून तो सध्या मुक्काम पोस्ट खरजई, तालुका चाळीसगाव येथे असल्याची बातमी मिळाल्याने सदरची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, गुन्हे शाखा युनिट 2 यांना सदरची माहिती पोलीस उपायुक्त गुन्हे किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके, nashik शहर यांना देऊन त्यांनी योग्य ते मार्गदर्शन करून गुन्हे शाखा युनिट 2 कडील पोलीस हवालदार मनोहर शिंदे, वाल्मिक चव्हाण, पोलीस अंमलदार महेश खांडबहाले, सुनील खैरनार अशांना चाळीसगाव, जिल्हा जळगाव येथे पाठवण्याची परवानगी देऊन लागलीच रवाना केले. नमूद पथकाने मुक्काम पोस्ट खरजई, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव येथे जाऊन मिळालेल्या माहितीच्या आधारे आरोपीचा शोध घेत असताना आरोपी समाधान काळे यास पोलिसांची चाहूल लागताच आरोपी पळून जात असताना नमूद पोलीस पथकाने त्यांचा पाठलाग करून पकडले. त्यास त्याचे नाव आणि पत्ता विचारता त्याने त्याचे नाव समाधान बापू काळे, वय 29 वर्ष, राहणार मुक्काम पोस्ट खरजई, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव असे सांगितले. त्यास गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस करता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिल्याने त्यास nashik येथे आणून पुढील कारवाई कामी अंबड पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी आकाश भालेराव, nashik.